जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या ज्या काही शिक्षक भरती संदर्भात बघा कंत्राट ज्या काही जाहिराती सध्या येत आहे आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचं जे सध्या महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सध्या बघा लॉन्च केली आहे. तर त्या योजनेमार्फत जवळपास काही जे काही उमेदवार सध्या सुशिक्षित बेरोजगार उमेदवार आहे तर त्यांना प्रशिक्षणार्थी म्हणून जवळपास त्या ठिकाणी 6 महिन्यासाठी बघा संबंधित ज्या काही योजनेमार्फत ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहे तर त्या शाळेमध्ये सध्या प्रशिक्षणार्थी म्हणून जे शिक्षण सेवक किंवा त्या ठिकाणी बघा शिक्षण सहाय्यक या पदावरती सध्या त्या ठिकाणी सध्या आदेश हे देत आहे. तर असे जे जवळपास या ठिकाणी बघा कंत्राटी स्वरूपात एक प्रकारे त्या ठिकाणी ज्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्यांनी अर्ज केला होता तर त्या संदर्भात ज्या निवड याद्या आहे तर त्या निवड याद्या सध्या बघा लागायला सुरुवात झाली आहे आणि संबंधित उमेदवारांना त्या त्या जे काही पंचायत समिती असेल तर त्या पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा ज्या शाळा आहे त्या ठिकाणी सध्या नियुक्ती मिळत आहे. तर सध्या तरी आजच्या दिवसाला महत्त्वाचं या ठिकाणी आपण दोन जिल्हा परिषद सध्या आहे तर त्या संदर्भात महत्त्वाचे जे काही निवड याद्या आहे तर त्या सध्या या ठिकाणी बघा बघणार आहोत. तर सध्या ही जी यादी आहे तर ही जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात आहे, कारण कोल्हापूरमध्ये बघा बरेचसे जे काही उमेदवार आहेत तर त्यांनी त्या ठिकाणी अर्ज केला होता आणि कोल्हापूर जे काही शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद यांनी महत्त्वाचं हे जे काही सिलेक्शन लिस्ट आहे तर ती सिलेक्शन लिस्ट सध्या पब्लिश केली आहे. तर ह्याच्यामध्ये जो संदर्भ होता तर तो शासन निर्णय म्हणजे या ठिकाणी 9 जुलै 2023 सॉरी 24ला महत्त्वाचा कौशल्य रोजगार आणि उद्योजकता व नाविन्यता विभागाचा शासन निर्णय होता आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचं जे काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत जे काही शिक्षण सहाय्यक या पदासाठी सध्या ज्यांची निवड झाली आहे तर त्या संदर्भात इथे जवळपास बघा जे उमेदवारांनी अर्ज केला होता तर त्यांना नियुक्ती संदर्भात हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये हे जे पत्र आहे तर जवळपास या ठिकाणी बघा 30/8/2024ची महत्त्वाची मंजूर टिप्पणी होती आणि त्या मंजूर टिप्पणीच्या आधारावर संबंधित उमेदवार असेल तर त्या उमेदवारांना सध्या या ठिकाणी कळवण्यात आलं आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिक्षण सहाय्यक या पदाकरिता आपली शिकाऊ प्रशिक्षणार्थी म्हणून तालुका स्तरावरील केंद्र शाळेवर खालील अटी शर्तीच्या अधीन राहून ह्या ठिकाणी बघा आपली निवड करण्यात आली आहे. अशा संदर्भात इथे सूचना देण्यात आली आहे. तर ज्यांनी ज्यांनी जिल्हा परिषद कोल्हापूरमध्ये ह्या ठिकाणी बघा अर्ज केला असेल तर त्यांना संबंधित इथे उमेदवाराचं नाव आहे, त्यानंतर बघा पत्ता असेल आणि नेमणुकीचा तालुका आहे आणि नेमणुकीने दिलेली जी काही केंद्रशाळा आहे तर त्या केंद्रशाळेचं इथं नाव देण्यात आलं आहे. तर संबंधित उमेदवाराचं ह्या ठिकाणी बघा तुमचं नाव असेल, तुम्ही अर्ज केला असेल तर एकदा ही लिस्ट बघा चेक करून घ्या आणि तुम्हाला कोणत्या तालुक्यामध्ये कोणतं जी काही केंद्रशाळा आहे तर ती मिळाली असेल ती देखील एकदा ह्या ठिकाणी बघून घ्या. आता जे उमेदवार आहे या ठिकाणी सिलेक्ट झालेले तर जवळपास या ठिकाणी जी काही PDF file आहे तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की उमेदवार टोटल जे उमेदवार सध्या जिल्हा परिषद कोल्हापूरमध्ये सध्या या ठिकाणी बघा 121 एवढे जे काही उमेदवार आहे, 121 उमेदवार सध्या ह्या ठिकाणी शिफारस झालेली आहे, त्यांची सिलेक्शन झालं आहे. संबंधित जी काही पंचायत समिती असेल त्या पंचायत समितीमध्ये आलेल्या ज्या केंद्रशाळा आहेत तर त्या केंद्रशाळावर, तर ह्याच्यामध्ये त्यांच्या अटी शर्ती देखील देण्यात आल्या आहे की नेमक्या अटी शर्ती काय असणार आहे. तर ह्या ठिकाणी बघा अटी शर्ती काय आहे. पहिली अट शर्त म्हणजे ही जी कालावधी आहे प्रशिक्षण कालावधी त्यांच्या नियुक्ती किंवा रुजू झाल्यापासून 6 महिन्यापर्यंत राहणार आहे. म्हणजे 6 महिन्यासाठी त्यांना प्रशिक्षण कालावधी म्हणून त्या संबंधित शाळेवर सध्या बघा यांना रुजू व्हायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये जे काही विद्यावेतन असेल ते शैक्षणिक पात्रतेनुसार 6,000 हे बघा ऑनलाईनद्वारे आपल्या आधार संलग्न बँकेच्या खात्यामध्ये DBTद्वारे सध्या त्यांना प्राप्त होणार आहे. म्हणजे ह्या ठिकाणी पात्रतेनुसार 6,000पासून त्यांना पुढचे 6 महिने ह्या ठिकाणी बघा तेवढं ते सध्या विद्यावेतन त्या ठिकाणी बघा अदा करण्यात येणार आहे. तसंच ह्या प्रशिक्षण घेत असताना आपण कोणतेही किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा किंवा मग कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा किंवा कामगार नुकसान भरपाई कायदा व औद्योगिक विवाद कायदा लागू राहणार नाही. म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं त्यांना जे काही वेतन असेल किंवा मग PF असेल तर हे कोणतेही त्या ठिकाणी त्यांना लागू राहणार नाही ह्या कायद्याअंतर्गत. त्यानंतर बघा या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी ह्या ठिकाणी बघा उपस्थिती राहणे अनिवार्य राहणार आहे. म्हणजे त्यांना सध्या उपस्थिती त्या ठिकाणी राहायचं आहे आणि संबंधित जो काही शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे प्रशिक्षणार्थींना विद्यावेतन अदा करण्यात येईल. अपवादात्मक परिस्थिती प्रशिक्षणार्थी एका महिन्यात 10 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीसाठी गैरहजर राहिल्यास सदर प्रशिक्षणार्थी सदर महिन्याचे विद्यावेतन अदा करण्यात येणार नाही. तसंच बघा ह्या ठिकाणी या योजनेदरम्यान जर प्रशिक्षणार्थी जर ह्या ठिकाणी सोडून गेला तर अनधिकृत गैरहजर राहिल्यास योजनेअंतर्गत प्रशिक्षण किंवा त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यासाठी तो पात्र राहणार नाही असं देखील इथे म्हटलेलं आहे. तसंच बघा त्यांना ज्या काही आस्थापनेमार्फत जाहीर केलेल्या सुट्ट्या, अनुज्ञेय रजा याचा अंतर्भाव राहील. त्यानंतर त्यांना जो काही कामाचा कालावधी आहे तर तो कालावधी इथं बघा कार्यालयीन वेळ जी आहे ती 10 ते 5:30 राहील. वरिष्ठांनी दिलेले संपूर्ण जे काही काम असेल ते त्यांना करायचं आहे. वरिष्ठांनी सुट्टीच्या दिवशी ज्या ज्या दिवशी बोलवले त्या दिवशी त्यांना येणे किंवा प्रशिक्षणात कामकाज करणे बंधनकारक राहणार आहे असं देखील इथे म्हटलेलं आहे. तर संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ती डिटेल्स सध्या इथं देण्यात आली आहे. तर जवळपास ज्या ज्या शाळेमध्ये नियुक्ती आदेश ह्या ठिकाणी बघा स्वीकारतेवेळी उमेदवारांनी कोणत्याही प्रशिक्षण संस्थेची शाळा महाविद्यालयामध्ये नियमित किंवा नियमित शिक्षण घेत नसलेले हमीपत्र देखील तिथं देणे बंधनकारक आहे. आणि हा आदेश मिळाल्यापासून 7 दिवसाच्या आत आपण ह्या ठिकाणी बघा मूळ कागदपत्र केंद्र शाळेवर रुजू होऊन ह्या ठिकाणी सादर करणे गरजेचं आहे. तर अशा हे महत्त्वाचं जे शिक्षण अधिकारी या ठिकाणी जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात ही महत्त्वाची जी काही यादी आहे तर ती यादी सध्या बघा इथं पब्लिश झालेली आहे. त्यानंतर दुसरं जे काही आपल्याला सिलेक्शन लिस्ट म्हणता येईल तर ती देखील तुम्हाला दाखवतो. तर दुसरी जी सिलेक्शन लिस्ट आहे तर ती सिलेक्शन लिस्ट म्हणजे या ठिकाणी पंचायत समिती त्र्यंबकेश्वर संदर्भात आहे, कारण हे जी पंचायत समिती आहे तर हे नाशिक जिल्ह्यासंदर्भात आहे. तर पंचायत समिती नाशिक जिल्ह्यामधील ह्या ठिकाणी सध्या जे काही त्र्यंबकेश्वर तालुका आहे तर त्या संदर्भात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत त्या ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता तर त्या संदर्भात ही लिस्ट सध्या इथं आलेली आहे. तर संबंधित उमेदवाराचं नाव आहे, त्यानंतर गावाचं नाव, शैक्षणिक पात्रता त्यांची जी असेल ती म्हणजे D.Ed असेल, B.Ed असेल, ते संपूर्ण इथं देण्यात आलं आहे. आणि जो काही त्यांना कार्य म्हणजे जे काही प्रशिक्षणासाठी स्थळ जे देण्यात आलं आहे, ज्या शाळा त्यांना त्या ठिकाणी बघा देण्यात आले आहे तर त्या इथे शाळेचं नाव देखील तुम्हाला दिसत आहे. तर संपूर्ण जे काही शाळेचं नाव असेल, तालुका असेल, गावाचं नाव असेल तर हे सध्या इथे उमेदवाराचं नाव वगैरे देण्यात आलं आहे. तर जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत त्र्यंबकेश्वर पंचायत समितीची देखील ह्या ठिकाणी यादी सध्या बघा लागलेली आहे. तर संबंधित ही जी संपूर्ण यादी आहे तर त्या याद्या आपल्या टेलिग्राम चॅनल the guruji बघा या ठिकाणी लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे देण्यात आलं आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. ह्या ज्या याद्या आहे तुम्हाला त्या ठिकाणी बघा मिळून जाईल. तर अशा ह्या याद्या प्रत्येक जिल्हा परिषदच्या सध्या अवेलेबल होत आहे. तर संपूर्ण ज्या काही बाकी जिल्ह्यांच्या देखील बघा कामकाज सुरू आहे, त्यांच्या देखील फायनल झाल्यावरती ज्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्यांचं ज्यांचं प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये प्रत्येक पंचायत समितीमध्ये अर्ज केला होता तर त्यांचं देखील बघा जे काही निवड यादी असेल तर ती निवड यादी आपण लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर सध्या तरी हे जे महत्त्वाच्या जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत त्र्यंबकेश्वर संदर्भात पंचायत समिती त्र्यंबकेश्वर आणि जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात ज्या याद्या आहेत तर त्या याद्या जवळपास या ठिकाणी सध्या आलेल्या आहेत. तर आता हे त्र्यंबकेश्वरमध्ये जवळपास 45 ह्या ठिकाणी उमेदवारांचं सध्या या ठिकाणी जे काही प्रशिक्षण स्थळी जे आहे तर ते सध्या यांना सध्या देण्यात आलं आहे निवड. तर अशा संदर्भात ह्या दोन महत्त्वाच्या अपडेट होत्या. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात बघा बरेचसे जे काही उमेदवार म्हणजे जवळपास 121 उमेदवारांना ह्या ठिकाणी नियुक्ती सध्या मिळाली आहे आणि नियुक्ती जी राहणार आहे तर ती शिक्षण सहाय्यक म्हणून बघा असं ह्या ठिकाणी जे काही पद आहे तर ते पद सध्या क्रिएट केलेलं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता शिक्षण सहाय्यक. आता ह्या ठिकाणी जे काही प्रशिक्षण कालावधी म्हणूनच आहे, म्हणजे एक प्रकारे कंत्राटीकरणच या ठिकाणी बघा असणार आहे. तर 6 महिने झाल्यानंतर या ठिकाणी जी काही सेवा असेल ती त्या ठिकाणी समाप्त होणार आहे. तर संपूर्ण जे काही प्रशिक्षणार्थी म्हणूनच या ठिकाणी सध्या शिफारस किंवा त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. तर ह्या यादीमध्ये ज्यांचं नाव असेल त्यांनी एकदा बघून घ्या. ही यादी आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर अशा ह्या महत्त्वाच्या ज्या काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत वेगवेगळ्या जिल्हा परिषदमध्ये वेगवेगळ्या पंचायत समितीच्या याद्या सध्या जाहीर होत आहे. तर बाकी जिल्हा परिषद किंवा बाकी पंचायतचं देखील बघा लवकरात लवकर सध्या जाहीर होईल. तर सध्या तरी ह्या महत्त्वाच्या दोन अपडेट होत्या. अपडेट जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी आम्ही पोहोचवत राहू. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.